तर संजय राऊतांच्या या टीकेला महायुतीकडून उत्तर दिलं गेलंय. चांगल्या कामात मिठाचा खडा टाकू नये असं प्रकाश आबिटकर आणि छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी संजय राऊतांच्या टीकेला उत्तर दिलंय.
खरं तर सामनातला लेख आणि त्याच्यावरचं भाष्य हे फार मोठं आपण बोलणं उचित होणार नाही. सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतंय. महायुतीच्या सरकारमध्ये हे सरकार येण्यामध्ये सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे साहजिकच अत्यंत चांगल्या पद्धतीनं चाललेल्या कामाला मिठाचा खडा टाकायचं कोण काम करत असेल तर त्याकडे आपण दुर्लक्ष करूया आणि आपलं काम करूया.
आता सामना जे आहे त्याच्यामध्ये जे आले तर मला काही कल्पना नाही आहे त्यांची, कोणाचे टॅप टेप होतात आणि त्यांची भांडणं आहेत नाही आहेत, मला काही कल्पना नाही. कारण मी जरा त्या सगळ्या गोष्टींपासून सध्या दूर आहे.
अजूनही शिंदेच्या चेहऱ्यावरून नाराजी दिसते असं राऊतांनी म्हटलंय.
ठीक आहे, आता आनंदाची गोष्ट आहे, काही काही लोकांना चेहऱ्यावरून भावना कळतात, ही काही साधी गोष्ट नाही आहे. काय त्याचा पण एक अभ्यास असतो. आता मला काय कल्पना नाही. माझं काय.
संजय राऊत यांना या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेच्या व्यतिरिक्त काहीच दिसत नाही. एकनाथजी शिंदे साहेबांनी उद्धव साहेब आणि संजय राऊतांना एवढं मोठं कपॅसिटीच्या बाहेरचं भुलचं इंजेक्शन दिलंय की ते अजूनही कोमातून बाहेर पडायला तयार नाही. त्याच्यामुळे मला वाटतं कोमात असं माणूस बरडत असतं.